तर होऊया दूत परिवर्तनाचे म्हणत पावस गोलप उर्दू शाळा झाली सुंदर शाळा. रत्नागिरी तालुक्यातील केंद्र शाळा पावस गोलप उर्दूच्या केंद्रप्रमुख आणि शिक्षकांनी शाळेचं परिवर्तन घडवत सुंदर शाळा केली आणि विद्यार्थ्यांचाही ओढा वाढला. आज या शाळेची पटसंख्या एकशे ऐंशीच्या घरात असून ती दोनशे करण्याचा निर्धार शाळा व्यवस्थापन समितीने केला आहे. समाजाचा पाया घडवण्याला शिल्पकार असतो तो शिक्षक. त्या शिक्षकांच्या बळावर परिवर्तन घडून येत असतं. अशाच केंद्रशाळा पावस गोलप उर्दू शाळेने विविध उपक्रम राबवत या शाळेचं नाव जिल्हा पातळीवरून देश पातळीवर करण्याचा प्रयत्न केलाय. शाळा म्हटलं की काही ठराविक कल्पना डोळ्यासमोर असतात, त्याही पलीकडे जाऊन नाविन्याचा ध्यास घेत या शाळेने शासनाकडून अत्याधुनिक अशी प्रयोगशाळा प्राप्त केली. या शाळेचे केंद्रप्रमुख मोहम्मद जैनुद्दीन सय्यद यांच्या मार्गदर्शनाखाली फरीदा हकीम, रिजवाना बारगीर, आसिफ इब्जी, रेश्मा बुडिये, दिलशाद मजगावकर, राहिला मिरकर, नजराना सोलकर या सर्व शिक्षकांनी शाळेचं परिवर्तन घडवत सुंदर शाळा निर्माण केली आहे. या शाळेमध्ये असणारी प्रयोगशाळा पाहण्यासाठी अनेक ग्रामस्थांसह विद्यार्थी येत असतात. या शाळेने सर्व पट स्थिर राखण्यात यश संपादन केलं असून नवीन शैक्षणिक वर्षात हा पट दोनशेच्या वर करण्याचा निर्धार अशरफ कप्तान यांनी केला आहे. या शाळेने नुकताच सातवीच्या विद्यार्थ्यांना निरोप दिला. त्यावेळी याच शाळेतील विद्यार्थ्यांनी निवेदन करत एक नवीन पायंडा निर्माण केलाय. झालेल्या या उपक्रमाबद्दल माहिती देत आहेत पावस गोळपचे केंद्रप्रमुख तसेच विद्यार्थी आणि शिक्षक.
बहुत सारी चीज़ें हैं जो हमें जो हमें इस्तेमाल जो हम इस्तेमाल करते हैं, इससे हमें बहुत सारे सीखने के लिए साइंस साइंस सीखने के लिए मिलता है। हाँ, जैसे कि यहाँ पे मगनातीस की चीज़ें हैं और इसी तरह कई सामान है। हम हम हमारे स्कूल हम हमारे क्लास से हमारे टीचर हमें लाकर यहाँ पे मालूमात देते हैं और हम ये सीखते हैं। हम साइंस सीख कर बहुत बड़े इंसान बनेंगे।
शाळा पावस गोलप उर्दू, तालुका रत्नागिरी. या शाळेला महाराष्ट्र शासनाने अद्ययावत प्रयोगशाळा दिलेली आहे आणि त्याचा वापरही आम्ही दैनंदिन अभ्यासक्रमामध्ये करीत आहोत. या विज्ञान अद्ययावत प्रयोगशाळेमध्ये एकूण पाचशे दोन प्रोजेक्ट आहेत, प्रयोग आहेत आणि त्यांची ओळख हळूहळू विद्यार्थ्यांना होत आहे आणि या अनुषंगाने आमच्या विद्यार्थी ज्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण होत आहे आणि या सर्व साहित्याचा वापर आम्ही या मुलांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी करीत आहोत. याचा आम्हालाही आनंद आहे आणि आमच्या शाळेतील सर्व शिक्षकांना आणि समाजाला याचा आनंद आहे. आम्ही शासनाने दिलेल्या या सर्व साहित्याचा पुरेपूर वापर करून आमच्या विद्यार्थ्यांना एक चांगले नागरिक बनवण्यासाठी आणि एक वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माणासाठी याचा वापर करीत आहोत.
उर्दू शाळेत शासनाच्या माध्यमातून एक अद्ययावत प्रयोगशाळा म्हणजे देण्यात आलेली आहे. जवळजवळ पंधरा लाखाचं हे साहित्य आहे आणि मला अभिमान वाटतो आहे की आमच्या केंद्रातून एक एक विद्यार्थिनी लालेवटरची ती सायंटिस्ट म्हणजे गेल्या द तीन वर्षा अगोदर तिला शंभर टक्के एकशे सहा टक्के गुण मिळून दहावीमध्ये, आणि आता ती रिसर्च म्हणजे ती काय होणार तर म्हणते मी वैज्ञानिक होणार. ह्याच गावातली पावसमधली एक आमची एक फडके नावाची गिरिजा फडके नावाची एक आहे, पी एच डी झाली आणि पी एच डी होऊन ती नॅशनल नॅशनल सायन्समध्ये म्हणजे ती रिसर्च सेंटरमध्ये ती म्हणजे आज मुंबईमध्ये ती काम करते. आम्हाला अभिमान आहे. तशीच आमची ही मुलं उर्दू शाळेतली जी मुलं आहेत ह्यांच्यासुद्धा वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा ह्या दृष्टिकोनातून आमचे शिक्षकसुद्धा प्रयत्न करत आहेत. आम्ही सुद्धा जात जातीनिश्चित ह्या मुलांना नवीन नवीन साहित्याचं प्रत्यक्ष म्हणजे त्याचा अनुभव देण्यासाठी आम्ही प्रयत्न करीत आहोत आणि मुलांना नक्कीच आम्ही पुढे घेऊन जाऊ अशी मला म्हणजे आशा आहे. आणि ह्याच्या पाठीमागे मी माझ्या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांना, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम गोयल, कांचन गोयल मॅडम, आमचे शिक्षण अधिकारी कोलाल साहेब, उपशिक्षण अधिकारी बुरकोटे साहेब, हे पुढे कशी जाईल यासाठी आम्ही कष्ट करीत आहोत. धन्यवाद.
हा केलेला प्रयत्न चांगला आहे. आजच्या मुली पुढच्या भविष्यात वैज्ञानिक दृष्टीने चांगल्या व्हावे आणि त्यांना प्रात्यक्षिक करता यावं ह्यासाठी शासनाने ह्या लॅब मंजूर केली ही लॅब मंजूर केली आहे आणि त्या लॅबपासून मुलांना खूप लाभ होत आहे. मुलांमध्ये उत्साह, मुलींमध्ये आणखी मुलांमध्ये सुद्धा उत्साह निर्माण झाला आहे की कधी आम्ही ह्या लॅबमध्ये येऊ आणि हा उपक्रम करू, हे हे उपक्रम उपक्रम करू असं त्यांना वाटते. आणखी ते उपक्रम चांगल्या पद्धतीने करत आहेत असं त्यांना.
माझं नाव मुबीन मजीद नाखवा. गेली तीन वर्ष मी या शाळेचा शाळा व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष म्हणून काम पाहत आहे आणि आमचा एक असा उपक्रम आहे की या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना एक चांगला अभ्यासक्रम मिळाला पाहिजे, एक चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे. कारण सध्याचं युग हे स्पर्धेचं युग आहे आणि या स्पर्धेच्या युगामध्ये मोठ्या प्रमाणात स्पर्धा आहे, शिक्षणामध्ये पण स्पर्धा आहे. इंग्लिश माध्यमाच्या शाळा आपल्या जिल्हा परिषद शाळांना फार मोठी टक्कर देत आहेत. त्यामुळे जिल्हा परिषद शाळा, मराठी शाळा असो किंवा उर्दू शाळा असो, त्या पूर्णपणे शिक्षणाच्या माध्यमातून पुढे यायला पाहिजेत. आपण पाहतो की पटसंख्या फार प्रमाणात कमी झालेली आहे, त्याला कारणीभूत आपणच आहोत. समाज या ठिकाणी कटाक्षाने बघत नाही आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळेकडे आपला जोर आहे, त्यामुळे त्यामुळे आपला आपली पटसंख्या कमी होते आणि त्याच्या त्याच्या माध्यमातून आज जिल्हा परिषद शाळा कमी होत चालल्या आहेत, बंद पडत चालल्या आहेत. आज मला या ठिकाणी सांगायचं हे आहे की शासनाकडून आज आमच्या या जिल्हा परिषद शाळेला एक अद्ययावत अशी नाविन्यपूर्ण म्हणून प्रयोगशाळेसाठी साहित्य देण्यात आलेलं आहे. त्याची अंदाजे किंमत सुमारे वीस लाख रुपये आहे. ही फार अभिनंदनाची गोष्ट आहे, कारण शासनाने या शाळेचा पूर्ण शैक्षणिक कार्यक्रम पाहिलेला आहे की शैक्षणिकच्या शैक्षणिक दृष्टीने ही शाळा कशी पुढे जात आहे. या शाळेतील सर्व शिक्षक आपल्या आपला चांगला उपयोग या विद्यार्थ्यांना करून देत आहेत. त्यामुळे या शाळेचा विकास होत आहे, शैक्षणिक विकास होत आहे. त्यामुळे जी नाविन्यपूर्ण अशी अद्ययावत अशी जी प्रयोगशाळा आपल्या या मुलांना देण्यात आलेली आहे त्याचा पुरेपूर फायदा आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना होईल. आणि जी या महाराष्ट्रामध्ये अशी जी शाळा आहेत तिथे कुठेही अशी प्रयोगशाळा नाही आहे. पाहायला गेलात तर मोठ्या मोठ्या हायस्कूल आहेत त्या ठिकाणीसुद्धा अशी अद्ययावत प्रयोगशाळा नाही आहे. आणि आमच्या या एकशे ऐंशी मुलं या ठिकाणी शिक्षण घेत आहेत, त्यांना नक्कीच याचा फायदा होईल. आणि आजच्या या स्पर्धेच्या युगामध्ये ते मोठ्या प्रमाणात चांगलं शिक्षण घेऊन याचा पुरेपूर फायदा घेतील असं मला या ठिकाणी वाटतं. आणि या शाळेतील सर्व शिक्षक आणि जबाबदारीने आपलं कार्य करत आहेत. शैक्षणिक दृष्टीने मुलांना कसं पुढं न्यावं त्यासाठी त्यांची पावलं उचलत आहेत. आमचे केंद्रप्रमुख सय्यद सर यांच्या अध्यक्षतेखाली यांच्या जे मार्गक्रमण करत आहेत त्यांच्यानुसार आम्ही सर्व, मी अध्यक्ष, आमचं सर्व सदस्य मंडळ आणि सर्व शिक्षकवृंद चांगल्या झपाट्याने या ठिकाणी कार्य करत आहेत. शैक्षणिक दृष्टीने लोकांना कसं मुलांना पुढे न्यायचं यासाठी ते काम करत आहेत. आणि यापुढेही ही शाळा कशी पुढे येईल, तिची पटसंख्या कशी कशी वाढेल या ठिकाणी आपण आम्ही काम करत आहोत. आणि दिवस प्रगती करेल अशी मला अशी मला अपेक्षा वाटते. हे सांगून मी आपल्या या ठिकाणी दोन शब्द संपवतो.
एकूणच विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी पावस गोलप उर्दू शाळेने केलेले प्रयत्न अन्य शाळांनी अवलंबिल्यास इंग्लिश माध्यमाकडे वळणारे विद्यार्थी जिल्हा परिषद शाळेकडे वळतील एवढं मात्र निश्चित.